अय्या, कसलं भारी भारी ड्रेस आहे ती. वैभव, दिवाळी दिवशी घालायला मी या चारीतला कुठला ड्रेस घेऊ?
चारी पण घे.
तुझं किती प्रेम आहे माझ्यावर.
तीच प्रेम मी जुळवून दिलंय. मला साडी.
हो, किती साडी साडी करचीला? गावाची जुळवाजुळवी करून देऊन तुम्ही घरात कपाट भरलं सगळी साड्यांनी.
तू कुठे घेतलेस?
मी घेणार पण नाही.
तुझी बायको माझ्या ओळखीची आहे.
आधी साडी बघूया. बायकोचा फोन.
ओ, आम्ही तर रवींद्र वस्त्र निकेतन मध्ये आलोय.
5 मिनिटात येते ये.
चला, आपण तोपर्यंत खरेदी करूया. किती भारी भारी साड्या आहेत. मम्मी, पप्पा बघ कुणा संग आले.
इथं थांबलाय सोय, चल तिकडे माझं बिल भागवायला. तुझं बिल कशा पाय भागवायचं? माझा नवरा आहे त्यो.
ए, कोण आहे? अगे, ही माझी मैत्रीण आहे ग. तुला खरेदी करून दिली, आपल्याला एक कुपन मिळणार आहे.
कसलं कुपन?
अगं, ती कुपन ग, ज्या कुपनवर शाईन गाडी मिळणार आहे आणि ती शाईन गाडी जिंकल्यावरती मी माझ्या बायकोला घेऊन फिरायला जाणार आहे.
ओ, मग जावा जावा, बिल भागवून या.
चालते.
ओ, इकडे या. हे घ्या नंबर, माझ्या मैत्रिणींचा आहेत, त्यांना पण खरेदीला बोलवून घ्या.
भावांनो, बायकोबद्दल बऱ्याच लोकांचे बऱ्याच अडचणी आहेत, बऱ्याच समस्या आहेत, पण एक खरं सांगू, बायको आहे म्हणून आपला संसार सुखाचा होतो. बायको आहे म्हणून आपल्या मुलाबाळांचं चांगलं पालनपोषण होतं आहे, त्यांचं चांगलं शिक्षण होतं आहे आणि बायको आहे तरच आपलं खरं आयुष्य सुखाचं जात असते. सुनी, तू बस बस बस, पटकन बस बस. खरं सांगतो भावांनो, हे बाई माझ्या आयुष्यात जेव्हापासून आली तेव्हापासून माझ्या आयुष्याची फार वाट वाट लागली आहे. राख रांगोळी झाल्या माझ्या आयुष्याची. गाडी 200च्या स्पीडनं पळत नाही, नाहीतर पळाली असती की नाही, हिला फार डोंगराच्या खाली टाकला असतो. तर अशा काही गोष्टी आहेत भावांनो बायकोबद्दल. तर <clears throat> बायको आहे तर बायकोवर प्रेम करायला शिका. धन्यवाद भावांनो.
त्या जुदाई पिक्चर मधल्या श्रीदेवी सारखं मी पण माझ्या नवऱ्याला 2 करोड मध्ये का म्हणालो, पण ह्याला घेतय कोण? वक्त्या तोंडाचं. 20 रुपये मध्ये पण तुला कोण घेणार नाही. घेतलं तर बी आणून सोडेल वापस.
कडाय घरी इकडे कुठं चालली आहेस का? लगेच इकून येतीस का काय म्हणाव आत्ता तर.
अहो.
बोल की.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का?
विचार की.
पण त्या प्रश्नाचं उत्तर फक्त हा या ना मध्येच द्यायचं.
हा, विचार.
त्या शेजारणीवर लाईन मारायचं बंद केलं का?
हा, नाही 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 नाही, हा हा हा, नाही नाही. हे बघ, हे असलं काहीतरी विचारून मला सारखं फसवतेस तू. मला माहित आहे तू फसवतेस म्हणून.
मला माहितच आहे तुमचा डोळा त्या शेजारणीवर आहे.